लाडली बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली योजना जी आहे त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. मात्र त्यामुळे अनेक ठिकाणी अडचणी देखील निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामध्ये विशेषतः उत्पन्नाचा दाखला असेल किंवा अधिवास रहिवास दाखला जो आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात सेतू सुविधा केंद्र असतील, महाई सेवा केंद्र असतील यावरती मोठी गर्दी झाली होती. त्यानंतर शासनाने तात्काळ त्याची दखल घेत या ठिकाणी त्यामध्ये काही बदल केलेला आहे. त्यानंतर आता नारी शक्ती हे जे ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून हा फॉर्म जो आहे तो आता भरता येणार आहे. त्याचं प्रात्यक्षिक देखील आपण आता पाहूयात कशा पद्धतीने हा फॉर्म जो आहे तो भरला जाऊ शकतो किंवा भरता येऊ शकतो. आपण पाहतो या ठिकाणी प्ले स्टोअरला गेल्यानंतर आपण नारी शक्ती हे ॲप जे आहे ते डाउनलोड केलेलं आहे. आपण पाहतोय अशा पद्धतीनं फेटा असलेला हा फोटो या ॲपवरती आहे. नारी शक्ती दूत असं या ॲपचं नाव जे आहे ते प्ले स्टोअरमध्ये येतं. आपण पाहतो ओपन करतोय आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी हा संपूर्ण फॉर्म जो आहे तो आपल्याला भरायचा आहे. त्याचा देखील डेमो आपण या ठिकाणी घेणार आहोत. आत्ता आलेलो आहोत या ॲपमध्ये आणि ॲप ओपन झाल्यानंतर या ठिकाणी पूर्णतः माहिती जी आहे ती या ॲपवरती भरायची आहे आणि या ॲपवरती माहिती भरल्यानंतर संपूर्णपणे आपली पूर्ण डिटेल्स यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला वेगवेगळे टप्पे जे आहेत त्या ॲपचे ते पार करता येणार आहेत. त्यामध्ये आपण पाहतोय हे ॲप ओपन केल्यानंतर अशा पद्धतीनं प्रोफाईल अपडेट करा असा एक कॉलम आहे. या कॉलममध्ये आपण नाव जे आहे ते या ठिकाणी टाकणार आहोत. एक डेमो आपण पाहतोय या ठिकाणी लाभार्थी महिला ज्या आहे त्या लाभार्थी महिलेनं आपलं नाव या ठिकाणी पूर्ण नाव यामध्ये अपडेट करायचं आहे. त्याचबरोबरीनं ईमेल ID जो आहे तो ईमेल ID देखील या ठिकाणी अपडेट करणं अनिवार्य आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा, ज्या जिल्ह्यामध्ये आपण राहता तो जिल्हा, त्यानंतर तालुका, या तालुक्यामध्ये जो आपला तालुका आहे तो, त्याचबरोबरीनं नारी शक्तीचा कोणता प्रकार आहे हे देखील त्यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, गृहिणी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी, सेतू. नारी शक्तीचा कोणता प्रकार आहे तो यामध्ये अपलोड करायला आपण गृहिणी या ऑप्शनवरती क्लिक करूयात. आपण पाहतोय हे सर्व माहिती भरल्यानंतर अपडेट करणं अनिवार्य आहे. अपडेट केल्यानंतर अशा पद्धतीनं आपलं प्रोफाईल जे आहे ते तयार होणार आहे. ज्या महिलेच्या नावावर हे योजना करायची आहे ते अशा पद्धतीनं हे प्रोफाईल तयार झालं. ही एक नंबरचा कॉलम आहे. त्याचबरोबरीनं आता त्यापूर्वी योजना ज्या आहेत या योजना हा एक कॉलम आहे. यामध्ये आपण पाहतोय कशा पद्धतीने योजनांचा हा इंटरफेस आहे. यामध्ये हमीपत्र जे आहे ते डाउनलोड करायचं, योजना ज्या आहेत त्या डाउनलोड करायच्या, जी माहिती आहे ती आहे त्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे नारी शक्ती दूत हा मुख्य फॉर्म जो आहे तो या ठिकाणी या योजनेसाठी हा अर्ज करणं बंधनकारक आहे. आपण पाहतोय मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान असं या संपूर्ण या इंटरफेसवर दिसतं. त्यामध्ये महिलांच्या योजना ज्या आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण नाव जे आहे ते या ठिकाणी पुन्हा एकदा भरायचं आहे. आपण पाहतोय एक डेमो पीस जो आहे तो आपण या ठिकाणी करतोय. पूर्ण नाव जे आहे ते महिलेचं या ठिकाणी टाकणं अनिवार्य आहे. नाव टाकल्यानंतर या ठिकाणी पतीचे नाव जे आहे ते देखील टाकणं त्याच्यामध्ये कंपल्सरी आहे. जन्मदिनांक जो आहे तो निवडायचा आहे. आपण एक प्रयोग म्हणून हा डेमो करतोय आणि या ठिकाणी साल जे आहे ते साल निवडायचं आहे. त्यानंतर ही योजना फक्त 21 वर्षे ते 60 वयोगटातील महिलांसाठी अशा पद्धतीची माहिती त्यावरती येते. त्यामध्ये अर्जदाराचा इतर पत्ता, इतर माहिती जी आहे ती या ठिकाणी आहे. त्यांचा जन्म कुठे झालेला आहे, समजा आपण ज्या जिल्ह्यात राहत आहे किंवा तालुक्यात राहत आहे त्या व्यतिरिक्त जर का तुमचा तालुका जिल्हा असेल तर ते तिथं मेन्शन करणं अनिवार्य आहे. आपण पाहतोय कशा पद्धतीनं हा फॉर्म जो आहे तो पूर्णतः कोणतं गाव, कोणतं शहर आहे, ग्रामपंचायत असेल, महापालिका, नगरपंचायत, त्याचबरोबरीनं पिनकोड, पूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक अशा सर्व गोष्टी आणि आधार क्रमांक जो आहे तो या ठिकाणी अनिवार्य आहे. त्याचबरोबरीनं हा संपूर्ण माहिती जी आहे, वैवाहिक स्थिती, त्या जर विवाहित असतील तर विवाहित हा कॉलम सिलेक्ट करायचा. अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, कारण हा सर्वात महत्त्वाचा तपशील आहे, कारण यात जर का चुका झाल्या तर मात्र आपण त्यातून अर्ज आपला बाद होऊ शकतो. त्यामुळे अतिशय बारकाईनं हा संपूर्ण फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. अगदी घर बसल्या आपण हा फॉर्म जो आहे तो भरू शकता. आधार कार्ड, अधिवास आणि जन्मदाखला जो आहे, खरं तर ही अट पूर्वीची जी होती ती आता काल मुख्यमंत्र्यांनी शिथिल केलेली आहे. त्यामुळे यामध्ये हा अधिवास आणि जन्म प्रमाणपत्र असेल, उत्पन्न प्रमाणपत्र जे आहे ते आता लागणार नाही आहे. या ॲपमध्ये जे आहे ते अद्याप अपडेट झालेलं नसलं तरी आणखी काही दिवसांमध्ये, 1-2 दिवसांमध्ये ते अपडेट होण्याची शक्यता आहे. आणि ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी आपण पाहतोय हा फॉर्म जो आहे तो फिलअप करता येतो आपल्याला आणि पूर्णपणे हमी करून अर्जदाराचा फोटो भरून माहिती जतन करायची आहे. ही माहिती जतन केल्यानंतर आपला अर्ज जो आहे तो आपोआप या संपूर्ण ॲपमध्ये जे आहे ते अपडेट होणार आहे आणि हा फॉर्म जो आहे तो भरला जाईल. या संदर्भातला आपल्याला एक मेसेज देखील येईल आणि आपली ही संपूर्ण फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झाल्याचा एक मेसेज आपल्याला या माध्यमातून येणार आहे. त्यामुळे आता महिलांनी लवकरात लवकर याचा लाभ घ्यायला सुरुवात करण्यास हरकत नाही आहे, कारण तासन तास रांगेत थांबलेल्या महिलांना आता हे घर बसल्या देखील हा अर्ज भरता येणार आहे. त्याचबरोबरीनं बचत गट असतील, अंगणवाडी सेविका असतील, याशिवाय तहसीलदार कार्यालयात देखील एक स्वतंत्र कक्ष करण्यात येईल. त्या ठिकाणी सुद्धा हा फॉर्म जो आहे तो ऑफलाईन पद्धतीने भरता येईल. त्यामुळे सर्व महिलांनी याचा अशा पद्धतीने लाभ जो घर बसल्या घेता येऊ शकतो आणि अतिशय सुकर आणि सोपी पद्धतीनं अर्ज जो आहे तो आता भरण्यासाठी महिलांना मदत होणार आहे. त्यामुळे हे ॲप जे आहे नारी शक्ती दूत, हे ॲप आता अधिकृतपणे गुगलच्या प्ले स्टोअरवर असेल, आयफोनच्या प्ले स्टोअरवर असेल, संपूर्णतः ऑफलाईन पद्धतीने देखील हे ॲप जे आहे ते आता चालू झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन विनोद उमनाबादकरसह सागर सुरवसे, TV9 Marathi, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.